नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की आता आजीचा बर्थडे सेलिब्रेट करण्यात येणार असतो आणि त्याच्यामुळे मानिनी म्हणते, जीवा तुझ्याकडे आजींचा जो हार आहे ना तो सुद्धा उद्या आण, त्याचीसुद्धा पूजा करायची, मांडणी करायची. जीवाला आता टेन्शन आलेलं असतं. रात्री तो जिनाच्या पायरीवरती बसलेला असतो आणि या सगळ्याचा विचार करत असतो. तेवढ्यात तिथे पार्थ येतो. पार्थ म्हणतो, काय रे, काय झालं, तुला आठवत आहे का असंच आजी आणि तू ह्या कोपऱ्यावर बसून राहायचात जिनाच्या आणि तासन तास तुम्ही गप्पा मारायचात. तेवढ्यात जीवा म्हणतो, हो ना, मला सगळं काही आठवतं आहे, आजीचे आणि माझे ते क्षण, आम्ही गप्पा मारायचो ते सगळं आठवतं आहे. तेवढ्यात आता पार्थ म्हणतो, आणि आजी मला कसं बदलून काढायचे ना हे सुद्धा आठवतं आहे मला. आता जीवा काहीच रिॲक्ट करत नसतो. पार्थ म्हणतो, काय रे, काय टेन्शन आहे का? नाही म्हणजे तुझ्या लाडक्या आजीची मी मस्करी केली ती आवडली नाही का तुला? जीवा म्हणतो, नाही रे दादा, असं काहीच नाही आहे. पार्थ म्हणतो, हे बघ जीवा, काय असेल ना मनामध्ये ते आत्ताच सांगून टाक. तुला माहिती ना उशीर झाला की मग आपल्या घरामध्ये कसं वादळ येतं ते, आणि म्हणून म्हणतोय तुझ्या मनात जर काही असेल ना तर ठेवू नको, मला आत्ताच सांगून टाक. वेळीच काही गोष्टी क्लिअर केलेल्या बऱ्या असतात जीवा. असं आता पार्थ जीवाला विचारत असतो, पण जीवा काही बोलायलाच तयार नसतो. तर खरंच मित्रांनो, जीवाच्या अशा वागण्यामुळे घरामध्ये वादळ येईल का? तर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.